जय महाराष्ट्र. अखेर माजी आमदार शहाजीबापू पाटलांना गद्दारीचं फळ मिळालंच. शहाजीबापू पाटील हे आमदारवरून माजी आमदार झाले आणि आता त्यांना त्यांच्याच मतदारसंघात धक्क्यांवर धक्के बसत आहेत. गद्दारीचा शेवट पराभवाने, शिवसैनिकांचा संताप, ठाकरेंचा विजय, शिवसैनिक आनंदाने नाचले. नेमकं काय झालंय? झाडी डोंगरवाले शहाजीबापू पाटील यांचा कसा दारुण पराभव झालेला आहे? 22-0ने महाविकास आघाडीने कसा पराभव केला आहे ती सविस्तर बातमी आपण बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. राजकारणात गद्दारी क्षणिक यश देऊ शकते, पण जनतेच्या मनावर चाललेली ओळख मात्र कायम राहते. आज हीच गोष्ट पुन्हा खरी ठरली. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचा स्थानिक निवडणुकीत पराभव झाला. गुवाहाटीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत शहाजीबापू पाटील गेले. अगोदर ठाकरेंनी त्यांना कितीतरी वेळा तिकीट दिलं, त्यांना निवडूनसुद्धा आणलं. आमदारकीच्या निवडणुकीत ते 700 मतांनी जिंकले होते. त्यांना पुढील काही काळानंतर मंत्रिपदसुद्धा मिळालं असतं, परंतु अमिषाला बळी पडून ते गुवाहाटीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले आणि तेथेच त्यांचा पराभव झाल्याची सगळीकडेच जोरदार चर्चा होती. त्यांनी तिथे बसून झाडी डोंगर असा डायलॉग मारून राज्यात प्रसिद्ध झाले. मात्र मतदारसंघात फक्त काहीच काम न करता बोलघेवडा नेता म्हणून त्यांची ओळख मात्र सगळीकडेच राहिली. त्यामुळेच त्यांचा राजकीय पराभव विधानसभा निवडणुकीत 2024मध्ये झाला आणि त्यांना जनतेने घरी बसवलं. उद्धव ठाकरेंशी गद्दारी करून गेलेले हे नाव आज स्वतःच्या मतदारसंघात लोकांच्या रागाचा आणि शिवसैनिकांच्या संतापाचा बळी ठरले आणि त्यांना त्यांच्या आमदारकीच्या निवडणुकीत घरी बसावं लागलं. त्यांना मंत्रिपदाची आस होती, मात्र आमदारकीसुद्धा त्यांच्या नशिबी आली नाही. त्यामुळेच त्यांना पुन्हा भोपळा हा शब्द एकदा त्यांच्या राजकीय आयुष्याला जोडला गेला. एकेकाळी निष्ठावंत म्हणून शहाजीबापू पाटील सगळीकडे मिरवत होते, मात्र आज ते पराभवाचा चेहरा म्हणून सगळीकडे ओळखलं जातंय. कधी काळी शहाजीबापू पाटील हे उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक सभेत दिसणारं नाव होतं. शिवसेनेच्या झेंड्याखाली लढणारा, ओरडणारा आणि जनतेत मिसळणारा नेता. पण 2022मध्ये राज्याचं राजकारण हललं तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीवर वार केला. गद्दारीच्या त्या क्षणानंतर बापूंच्या चेहऱ्यावरून ओळख गेली आणि पक्षातला विश्वास उडवला. त्यावेळी त्यांनी म्हटले की मी शिवसेनेतून बाहेर पडलो, पण शिवसेनेच्या विचारातून नाही. पण आजच्या निकालानंतर जनता विचारते, गद्दारीचं फळ म्हणजेच अपयश. उद्धव ठाकरेंनी संयम पाळला, शिवसैनिकांचा मात्र त्यांच्यावर रोष होता. गेल्या 2 वर्षात उद्धव ठाकरेंनी एकही कटू शब्द काढला नाही, पण त्यांची नजर सर्व पाहत होती. पक्षातून गेलेले अनेक नेते आता परत दरवाजा ठोठावत आहेत. शहाजी बापू विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले.
अनेक ठिकाणी मतमोजणीचं वातावरण त्यावेळी शिवसेनेकडून होतं. शिंदे गटाला वाटत होतं की शहाजीबापू पाटील अनेक हजारो मतांनी जिंकतील, परंतु त्यांचा पराभव झाला. त्यावेळी जनतेने सुद्धा मनातून म्हटलं की शहाजीबापू पाटलांना सांगोलकरांनी असा काय धडा शिकवला की आता ते कधीच आमदार होणार नाहीत. आणि निकाल लागल्यानंतर शिवसैनिकसुद्धा नाचले. काही जणांच्या डोळ्यात आनंद अश्रू होते, काही जण रागाने थरथरत होते. हेच ते लोक ज्यांनी गद्दारी केली, आज त्यांचं नावसुद्धा लोक घेणार नाहीत, असं एका वयोवृद्ध शिवसैनिकांनी सांगितलं. राजकारणात भोपळा हा शब्द विनोदी वाटतो, पण त्याचं ओझं फार मोठं असतं. एकदा हरणं, तेही आपल्या स्वतःच्या मतदारसंघात आणि तोही अल्प फरकाने, ही फक्त राजकीय हार नाही, तर ती आत्मविश्वासाची पडझड आहे. शहाजी बापूंनी अनेकदा ठाकरेंच्या विरोधात भाष्य केलं, टोले मारले, परंतु शेवटी जनतेने त्यांना उत्तर दिलं. उद्धव ठाकरेंनी त्यांना उत्तर दिलं नाही, अप्रत्यक्ष त्यांना विचारलं सुद्धा नाही, परंतु त्यांचे शिवसैनिक आणि जनतेने मात्र शहाजीबापू पाटलांचा विधानसभेमध्ये पराभव केला होता. तुम्ही गद्दारी केली, आम्ही मत दिलं नाही, हा संदेश आता महाराष्ट्रभर पसरतोय. महाविकास आघाडीचे नेते आज आनंदाने नाचत आहेत. शिंदे भाजप युतीला धक्का बसला आणि लगेच आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन शहाजीबापू पाटील यांचा त्यांच्या मतदारसंघात कसा पराभव झाला हे सांगितलं. निकाल लागल्यानंतर शहाजीबापूंनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता होती, पण ती शांतता पराभवाची नव्हती, तर ती पश्चातापाची होती. कदाचित चुकीचा निर्णय घेतला आणि त्यांच्या या मतदारसंघात त्यांचा आज 22-0 पराभव झाला. त्यांचे सगळे शिलेदार हे डिपॉझिट जप्त करून आपापल्या घरी गेले. शहाजीबापू पाटलांनी आमदारकीच्या काळात काहीच कामं केली नाही. त्यांचा बोलघेवडेपणा जनतेला आणि त्यांना नडला, त्यामुळे जनतेने त्यांचा पराभव केला. सगळीकडे चर्चा होती की शहाजीबापू पाटील यांचं राजकारण आता कसं होणार. त्यांनी मातोश्रीवर टीका केली होती, त्यामुळे शिवसैनिकसुद्धा त्यांच्यावर भडकलाच होता. शिवसेनेच्या इतिहासात अनेकांनी गद्दारी केली, पण ती शेवटी जनता विसरली नाही आणि आज तोच इतिहास रिपीट झाला. लोक विसरत नाहीत, ते पाहतात, लक्षात ठेवतात आणि वेळ आल्यावर मतपेटीतून उत्तर देतात. शहाजी बापूंनी उद्धव ठाकरेंचा विश्वास तोडला होता, उद्धव ठाकरेंनी लोकांचा विश्वास टिकवला, हेच या निवडणुकीतून खऱ्या अर्थाचं फळ आहे. आज निकाल एका मतदारसंघाचा नाही, तर तो महाराष्ट्रातील प्रत्येक शिवसैनिकांसाठी संदेश आहे. उद्धव ठाकरे आणि मातोश्रीवर विश्वास ठेवा, सत्याचा झेंडा पुन्हा उंचावेल. आणि म्हणूनच शहाजीबापू पाटील यांचा पराभव त्यांच्याच मतदारसंघात. या निवडणूक जरी छोटी असली तरी मात्र सत्याची होती आणि या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे म्हणजे शहाजीबापू पाटील यांचे सगळेच उमेदवार पराभूत झाले. हा पराभव फक्त एका उमेदवाराचा नाही, तर तो गद्दारीच्या राजकारणाचा पराभव आहे.
आणि हा विजय फक्त महाविकास आघाडीचा नाही, तर तो शिवसैनिकांच्या मेहनतीचा आणि निष्ठेचा विजय आहे. म्हणूनच ज्या ज्यावेळी उद्धव ठाकरे आणि मातोश्री यांच्याशी जो कोण गद्दारी करतो त्याला शिवसैनिक मात्र धडा शिकवतात, हे मात्र निश्चित. म्हणूनच राज्याच्या राजकारणात सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने अनेक राजकीय समीकरणं बदलली आहेत. मुंबई ही मराठी माणसाकडेच राहावी आणि मुंबईचा विकास दोन ठाकरे बंधूच करतील यात काही शंका नाही. परंतु ज्या ज्या ग्रामीण भागात उद्धव ठाकरे यांच्याशी ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांना धडा शिवसैनिकांनी शिकवला. आज शहाजीबापू पाटील यांच्या सर्वच पॅनलचा दारुण पराभव झाला. शहाजीबापू पाटील हे सरकारमध्ये आता सध्या माजी आमदार आहेत. त्यांनी सर्व प्रतिष्ठा, पैसा सर्व पणाला लावलं, परंतु जनतेने मात्र उद्धव ठाकरे यांच्याशी प्रामाणिक राहिली आणि त्यांच्याच विरोधात म्हणजेच शहाजीबापू पाटील यांच्या विरोधात मतदान केलं. म्हणजेच तुम्ही कितीही सत्ता प्रतिष्ठा कितीही वापरा, परंतु सत्याचा विजय हा मात्र निश्चित होणार. म्हणूनच येणाऱ्या पुढील काळातसुद्धा जे शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांनी चोरलेलं आहे ते उद्धव ठाकरे यांच्याकडे येणार हे निश्चित. म्हणूनच पुढील काळात ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, जसं की महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा अनेक निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये सुद्धा दोन्ही ठाकरे बंधूंचाच भगवा फडकणार यात काही शंका नाही. म्हणूनच शहाजीबापू पाटील असतील किंवा इतर गुलाबराव पाटील यांचासुद्धा गेल्या काही दिवसापूर्वी त्यांच्याच जिल्ह्यात पालकमंत्री असूनसुद्धा पराभव झाला होता. म्हणून येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे यांच्याशी जे जे प्रामाणिक राहिले त्यांना पक्ष पुढे संधी देईल आणि ज्यांनी गद्दारी केली त्यांना जनता धडा शिकवेल हे मात्र निश्चित. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शहाजीबापू पाटील यांचा पराभव ही आनंदाची गोष्ट आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच तसं लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.